राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर काल यांची पुण्यातल्या नानापेठ परिसरामध्ये गोळीबार करत तसेच धारदार शस्त्राने कोयत्याने हल्ला करत त्यांची निर्घृण असं खून जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच आता या संपूर्ण प्रकरणाचा छडा हा पुणे पोलीस लावत आहेत. एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांकडनं नवीन जे खुलासे आहेत ते करण्यात आलेले आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर वनराज आंदेकर यांच्या दोन सख्ख्या बहिणींनी त्यांचा काटा काढल्याचं समोर येतंय. खरं तर सोमा गायकवाड या गुंडांच्या साह्याने हा संपूर्ण कट रचण्यात आला असं देखील पोलिसांच्या म्हणण्यानुसार सांगण्यात येते. या संपूर्ण प्रकरणामध्ये पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे, ज्यामध्ये वनराज आंदेकर यांच्या दोन सख्ख्या बहिणींचाही समावेश आहे आणि यासोबतच या दोन सख्ख्या बहिणींचे जे नवरे आहेत म्हणजे मिस्टर्स असतील त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. त्यांची नावं जी आहेत ती गणेश खोम कोमकर, जयंत कोमकर आणि तसेच बहिणींची जी नावं आहेत ती संजीवनी आणि कल्याणी कोमकर या दोघींनाही आता पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. तसेच ज्या गुंडाच्या मदतीने हा संपूर्ण हत्याकांड समोर हत्याकांड जो घडून आला त्या तो गुंड म्हणजे सोमा गायकवाड याला देखील पुणे पोलिसांनी आता अटक केलेली आहे. आता एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये पंधरा आरोपी जे असे आहेत त्यांना संशयितरित्या आता पोलिसांकडून त्यांचा शोध जो आहे तो चालू आहे आणि एकूणच या संपूर्ण पुणे शहरामध्ये पोलिसांचा आता या संपूर्ण परिसरा म्हणजे नानापेठ परिसरामध्ये आता बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे आणि पुढील तपास जो आहे तो एका मोठ्या पातळीवरती पुणे पोलिसांकडनं केला जातोय. आणि हा संपूर्ण प्रकार ज्या वेळेस घडत होता काल रात्री म्हणजे साडेआठच्या सुमारामध्ये हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडत होता आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या ठिकाणी वनराज आंदेकर यांची हत्या करण्यात आली त्याच्याजवळच त्यांची त्यांच्या बहिणींचं घर होतं. त्या बाल्कनीतून स्वतः या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पाहत होत्या आणि त्या स्वतःहूनच वनराज म्हणजे यांना मारा मारा अशा प्रकारच्या सूचना ज्या आहेत त्या त्या गुंडांना देत होत्या. एकूणच आता या संपूर्ण प्रकरणाचा छडा जो आहे तो पुणे पोलिसा पोलीस यांच्याकडनं लावण्यात येतोय आणि यापुढे पुणे पोलीस कशा पद्धतीने या सर्व प्रकरणावरती कारवाई करते हे देखील पाहणं आता महत्त्वाचं राहणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.